खरं म्हणजे एकमेव महाराष्ट्र असं होतं की ज्याला केवळ राज्याकरता योजना मिळाली, त्या योजनेचं नाव बळीराजा कृषी संजीवनी योजना आहे. आणि या योजनेच्या अंतर्गत 30,000 कोटी रुपये माननीय प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्राला दिले आणि महाराष्ट्राचं चित्र बदललं. मी स्वतः मोदीजींशी बोललो आणि या प्रकल्पामध्ये खरं म्हणजे बाबा देखील तुम्हाला सांगतील, त्यावेळी हा प्रकल्प कुठल्याच निकषात नव्हता, कुठल्याच मान्यता नव्हत्या, सुप्रमाही नव्हतं, काहीच नव्हतं. पण मोदी है तो मुमकिन है. आम्ही मोदीजींना विनंती केली आणि मोदीजींनी सांगितलं ठीक आहे, टाकून द्या. खऱ्या अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेल्या म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम 95%, कुठलं 80%, कुठलं 75%, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी 14 वर्षात 26 कोटी रुपये दिले, आम्ही 7 वर्षामध्ये, 7 नाही इफेक्टिव्हली 5च वर्षात, त्यामुळे ते 14 आणि 2 16 वर्षात त्यांचे 26 कोटी आणि आमचे 5 वर्षामध्ये 2407 कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले. आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो आणि चित्र बदलणार आहे. 54 गावांमध्ये मला तुम्ही पीडीएन द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे. देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही. त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली. आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात 54 गावांना जे पाणी मिळणार आहे, 42,000 हेक्टर जमीन म्हणजे 1 लाख एकरापेक्षा जास्त जमीन ही पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणार आहे, पूर्णपणे बागायती. आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय, दुष्काळ काय आम्हाला माहिती नाही, आता आम्ही बागायती शेती करणार आहे, प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार, अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे. हे काम आज खरं म्हणजे झालं असेल, तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेलं आहे. आणि एवढंच नाही, 49 गावांचं चित्र हे या ठिकाणी याच योजनेमुळे बदलणार आहे. म्हणजे इतक्या मोठ्या लोकसंख्येला एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे पाणी मिळणार आहे. आणि एकूण या योजनेचा फायदा काय आहे? आपल्या हक्काचं वाहून जाणारं 9.24 TMC पाणी हे आपण अडवतो आणि आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी देतो. आज आपण बघितलं असेल फिल्म, 5 पंपगृह आहे आणि 75,000 HP ची मोटर आहे. आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त 7.5 HP ची मोटर आपण लावतो, 75,000 HP ची मोटर लावून.